नमस्कार, मी आर्या डोंगरे, Loknirdhaar News चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. अनिल देशमुखांच्या डोक्यावर परिणाम, त्यांच्यासह सलील देशमुख आणि संजय पांडेंची नार्कोटेस्ट करा, परमबीर सिंहांची मागणी. मनोज जरांगे हा शरद पवारांनी उभा केलेला माणूस, प्रकाश आंबेडकरांचा अकोल्यातून शाब्दिक हल्ला तर एकनाथ शिंदे यांनाच खरी शिवसेना मानतो, मताचं गणित मांडत प्रकाश आंबेडकरांनी केले मोठे विधान. मोठ्या उत्साहात भक्तिभावाने श्रावणी सोमवारची सुरुवात. लोकसभेला ज्या बहिणींनी मतदान केलं नाही त्यांनाही अर्ज भरू द्या, लाडकी बहीण योजनेत पक्ष आणू नका, अजित पवारांचं आव्हान. यूपीएससीने पूजा खेडकरची उमेदवारी रद्द केली होती. तसेच त्यांना शो कॉज नोटीस बजावली होती. आता यूपीएससीच्या याच निर्णयाविरोधात पूजा खेडकरनी दिल्ली उच्च न्यायालयात धाव घेतली आहे.